नमस्कार मंडळी, Kamal Aher's kitchen तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज आपण स्टीम पोहे बनवले आहेत, तर ते मी कसे बनवले आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही रे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आ आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आपल्याला स्टीम पोहे बनवायचे, त्याच्यासाठी जे काही साहित्य लागतं ते दाखवते मी तुम्हाला. सर्वात प्रथम इथं पोहे घेतले, अडीचशे ग्राम पोहे, शेंगदाणे घेतले, थोडी त्याच्यात टाकण्यासाठी साखर, चवीनुसार मीठ, हळद, जिरे, मोहरी, आपल्याला तेल लागणार आहे. त्याच्यानंतर इथं कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर व लिंबू. तर आपण काय करू, आता पोहे भिजवून घेऊ. हे बघा, असे आपण पोहे भिजवून घ्यायचे. थोडं पाणी टाकायचं त्याच्यात, एकदाच टाकायचं, खूप जास्त नाही टाकायचं आपल्याला, कारण की स्टीम पोहे बनवायचे आहे ना. असं पाणी पटकन असं निथरून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि टोमॅटो, हिरवी मिरची आपण आता चॉप करून घेऊ. बघा इथं आपला कांदा, मिरची, टोमॅटो असा छान चॉप झाला आहे. आता आपण याला फ्राय करून घेऊ. सर्वात प्रथम आपल्याला इथं हे तेल टाकायचं आहे. हे बघा, आपले पोहे खायचे जो चमचे आहे ना, याच्याने मी तीन चमचे तेल टाकले. कमीत कमी तेलामध्ये आपला हा ना असा नाश्ता बनणार आहे. त्याच्यामध्ये आता आपलं तेल तापलंय, त्याच्यामध्ये आपल्याला असा छोटा एक चमचा म्हणजे पाव चमचा आपण मोहरी घेतली. हे बघा, मोहरी छान कडकडली आपली. त्याच चमच्याने आपल्याला एक चमचा एवढं जिरे घ्यायचंय. त्याच्यात आपल्याला आता थोडे शेंगदाणे टाकायचे. छान आहे बघा, आपले जिरे पण थोडे तडतडले. त्याच्यात आता आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हिरवी मिरची टाकून घेतली आता आपण त्याच्यात. आता आपण त्याच्यात कांदा टाकून देऊ. आता कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. त्याचं पाणी लगेच आपलं ओसलं जातं आणि कांदा ड्राय होण्यास आपल्याला मदत होते. छान असा आता आपला हा कांदा थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये फ्राय करायचं आहे. आपण मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांद्याला आहे ना ते पाणी सुटतं आणि आपले जे कमी तेलात वस्तू आहे ना ती जळत पण नाही.
कमी गॅस होता, आता गॅस आपण थोडासा जोरात करू. हे बघा, आपला कांद्याचा कलर आहे ना छान असा बदलला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून देऊ. थोडंसं एक दोन मिनटं आपल्याला टोमॅटो असं त्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं, म्हणजे मऊ पडेल टोमॅटो. हे बघा, इथं आपण अर्धा चमचा एवढा लिंबूचा रस टाकून घेतला आहे. त्याच्यात आपण छोटा अर्धा चमचा आपण साखर टाकणार आहोत. त्याच्यात थोडीशी अशी नॉर्मल कोथिंबीर टाकली. हे बघा, आपल्याला स्टीम पोहे करायचे आहे ना, त्याच्यासाठी मी एका साईडला पाणी उकळायला ठेवले. ते आपण उकळतंय तोपर्यंत आपण पोहे बघूया. हे बघा, छान आपण थोडं पाणी टाकले ना, आपले पोहे बघा किती छान असे मोकळे झाले. त्याच्यामध्ये आपल्याला आता हळद मिक्स करून घ्यायची. छान असे हे बघा, सर्व बाजूने हळद मिक्स करायची. त्याच्यामध्येच आपल्याला हे मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण आधी मीठ टाकलेलं आहे थोडंसं, त्याच्यामुळं आता पुन्हा थोडं टाकून घ्यायचं. छान असं आपण ते पण आहे ना मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जो आपण आता कढईमध्ये जो मसाला फ्राय केला होता, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, तो आपण सर्व याच्यामध्ये सर्व मिश्रण टाकून घ्यायचं याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने हे पण सर्व मि-, मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असं आपलं मिश्रण मिक्स झालंय. आता आपण त्याला पाणी जे उकळायला ठेवलेलं आहे ना त्याच्यावर आपण ठेवूया. आपलं पाणी उकळलंय, आता आपण हे असंच ठेवून द्यायचं स्टीम करण्यासाठी. छान असे पोहे परतून इथं मी चाळण घेतलेली, चाळणमध्ये ठेवलेले, खाली पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं, चाळणीत पोहे टाकले, वरून आपल्याला एक पाच मिनिटासाठी आपल्याला असं स्टीम होऊ द्यायचे. मिनटं झाले आपले, आपले स्टीम पोहे रेडी. हे बघा किती छान झाले मोकळे. चला तर आपले पोहे खाण्यासाठी तयार झाले, आपण सर्व्हिस बाउलमध्ये काढून घेऊया. आपले स्टीम पोहे बघा तयार झाले. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी शेव टाकून घेऊ. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू गार्निशसाठी. हे बघा, आपले पोहे तर नेहमीच खातो, पण एक वेळेस तुम्ही असे स्टीम पोहे करून खाऊन बघा किती छान लागता आणि कमी तेलामध्ये पण होतं. हा दोन जणांसाठी आपला नाश्ता हा तयार झाला.